सरकारनं आंदोलकांसाठी कोणतीही सोय केली नसल्याचं जरांगे यांनी म्हटलेलं आहे. सरकारनं भंगार खेळ खेळणं बंद करून आरक्षण देऊन टाकावं असं जरांगे यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांनी आझाद मैदान येथून सरकारवर जोरदार टीका केली. आंदोलनकर्त्यांना जेवणाचं हॉटेल बंद तसंच शौचालयाला कुलूप आणि पाणी न देण्याचा आरोप केला आहे. इंग्रजांपेक्षाही हे सरकार बेकार असल्याची घणाघाती टीका जरांगे यांनी केली. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईतील आझाद मैदानात सुरू असलेला आंदोलन हे आता शनिवारी देखील सुरू राहणार आहे. jarange patil यांच्या आंदोलनाच्या परवानगीबाबत मुंबई पोलीस दलातील वरिष्ठ पातळीवर अधिकाऱ्यांनी एक चर्चा केली आणि एक दिवसाची मुदतवाढ दिली. काही अटी शर्तींसह ही मुदतवाढ देण्यात आली. सरकारनं आपल्याला सहकार्य केलंय, आपण सुद्धा सरकारला सहकार्य करू असं आवाहन जरांगे पाटलांनी केलंय. दारू पिऊन धिंगाणा घालू नका, समाजाला मान खाली खाली घालावी लागेल असं कोणतेही वर्तन करू नका असं आवाहन जरांगे यांनी कार्यकर्त्यांना केलं. आम्हाला बेमुदत आंदोलनाची परवानगी द्यावी अशी मागणी जरांगेंनी केली, तर तुम्ही अडथळे आणल्यास पुन्हा मराठा मुंबईकडे निघेल असा इशारा जरांगेंनी सरकारला दिला. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस बाहेर एका मराठा आंदोलकानं अंगावर डिझेल ओतून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला, आत्मदहनाचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी आणि आजूबाजूला उपस्थित असल्याने त्याला वेळीच रोखलं आणि मोठा अनर्थ टळला. सीएसएमटी स्टेशनवर मराठा आंदोलकांनी डान्स केला. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मोठ्या संख्येनं आंदोलक दाखल झाले मुंबईमध्ये. यावेळी मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. सीएसएमटी स्थानकावर मराठा आंदोलकांची मोठी गर्दी झाली. मराठा आरक्षणासाठी मुंबईत आलेल्या आंदोलकांनी सीएसएमटी स्टेशनवर घोषणाबाजी दिली. काही आंदोलक रेल्वे स्टेशन परिसरात झोपले.
सीएसएमटी स्थानकावरील आंदोलकांनी शांत राहावं असं मनोज जरांगेंनी मराठा समाजाला आवाहन केलेलं आहे. सीएसएमटी स्थानकावर आंदोलकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मुंबईच्या आझाद मैदानात लाखोंच्या संख्येने मराठा आंदोलक आले आहेत. आंदोलकांचा मुक्काम देखील आता आझाद मैदानातच असल्यानं काही ठिकाणी आंदोलकांनी चूल पेटवून आपल्या जेवणाची सोय केली. मराठा आंदोलकांनी मुंबईत धडक मारली. हजारोच्या संख्येने मराठा समाजाचे कार्यकर्ते मुंबईत दाखल झालेत. मुंबईत आलेल्या मराठा आंदोलकांच्या जेवणाची सोय टेम्पोमध्ये करण्यात आलेली आहे.
तर येऊन दाखवा मुंबईमध्ये, आम्ही तुमची वाट पाहतो. जय हिंद.
मुंबई महापालिका मुख्यालयासमोर मराठा आंदोलकांनी आंघोळ केली. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून एका आंदोलकानं आंघोळ केली. जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत इथेच आंघोळ करत राहणार अशी आंदोलकांना प्रतिक्रिया दिली. मुंबईमधील जरांगेंच्या आंदोलनाच्या स्थळी पावसानं हजेरी लावलेली आहे. मराठा बांधवांनी पावसात देखील आंदोलन केलं. त्यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.